Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आजोबांसोबत मोटरसायकलीने जात असताना तोच नंदुरबार शहरात नायलॉन मांजाने घेतला निष्पाप बालकाचा बळी, परिवारावर शोककळा. मकर संक्रांतीचा सण नंदुरबार जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र उत्साहाला गालबोट लावणारी घटना नंदुरबारात उघडकीस आली आहे. आजोबासोबत दुचाकीवरून जात असताना मंगळवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास सात वर्षाच्या मुलाचा मांजाने गळा कापला. त्याला तात्काळ खासगी उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. गळ्याला गंभीर दुखापत झाल्याने अतिरक्तस्राव झाल्याने मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरातील परशुराम चौकातील मयत बालक कार्तिक एकनाथ गोरवे राहत होता. आजोबासोबत सरोज नगरात जेवणासाठी गेला होता. परत येत असताना रस्त्यावर अचानक मांजा गळ्यात अडकल्याने गळा कापला आणि दुर्दैवी घटना घडली. आजोबांनी तात्काळ जवळील खाजगी रुग्णालयात नातवाला उपचारासाठी नेलं. त्यानंतर पुन्हा नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी बालकाला मृत घोषित केले. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने नातेवाईकांनी रुग्णालयात व घरी मोठी गर्दी केली. बालकाचा मृत्यू झाल्याने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्या दोऱ्याने बालकाचा गळा कापला गेला तो दोरा साधा होता की नॉयलॉनचा हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र आजोबांसोबत चिमुकल्या नातवंडाचा हा प्रवास अखेरचा ठरला. आजोबा व आईवडिलांनी प्रचंड आक्रोश केला. ऐन संक्रांतीच्या सणासुदीच्या काळात कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur.